पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजयदादा विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे आमचे नेते संग्रामभाई जगताप साहेब यांनी जो मला विश्वास दाखवला आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, आमचे सहकारी नगरसेवक निखिल भाऊ आहेत, या सगळ्यांनी विश्वास दाखवून मला जी संधी दिली त्याचं निश्चितच मी सोनं केलं आणि खूप आनंद वाटतोय की राज्यामध्ये, देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सत्कार आहे, सरकार आहे आणि या ठिकाणी नगरमध्ये सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादीचे एकदम पूर्ण मेजॉरिटी आलेली आहे. तर एक चांगल्या प्रकारे काम आम्ही या ठिकाणी करू.
अहमदनगरचं नाव चेंज होऊन अहिल्यानगर नाव पडलं ते आणि मी प्रथम त्याची महापौर झाले, याच्याबद्दल मला अभिमानच आहे. आणि अहिल्यादेवींचा वारसा पुढे नेऊन महिलांसाठी अनेक उपक्रम आपण राबवणार आहोत. आणि त्या एवढं बोलून आज साहेब असते तर म्हणजे त्यांना खरोखरच खूपच आनंद झाला असता. आणि साहेबांचा म्हणजे संग्रामभाई यांनी, विखे साहेबांनी जी मला संधी दिली आणि कर्डिले साहेबांचा वारसा पुढे नेण्याचा निश्चित मी प्रयत्न करेन.
आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौरपदी आणि उपमहापौरपदी पदाच्या उमेदवारांची आज त्या ठिकाणी आज घोषणा करण्यात आली. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सौ ज्योतिताई गाडे यांची महापौरपदी आणि उपमहापौरपदी श्री धनंजय जाधव यांची या ठिकाणी आता निवड आपण घोषित केलेली आहे. सव्वा वर्षाकरताच, प्रत्येक सव्वा वर्षाकरता आता ही निवड आहे पहिल्यांदा महापौर उपमहापौराची. हे 2.5 वर्षाच्या करता हा कालावधी राहणार आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की आपल्या भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी युतीला जे मिळाले घवघवीत यश आहे, त्यामुळे नगरकरांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यामध्ये मिळालेली जी सत्ता आहे, निश्चितपणे त्याचा उपयोग आम्हाला या ठिकाणी लोकांच्या अपेक्षा पूर्ण करता येतील. आज एका बाजूला आनंद होतोय आणि दुसऱ्या बाजूला दुःख या गोष्टीचं आहे की ह्या युती करण्यामध्ये ज्यांनी आम्हाला संमती दिली ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार आपल्यामध्ये नाही आहेत. तर ते असते तर आणखीन हा आनंद द्विगुणित झाला असता.
आम्ही आज या निवडीनंतर कोणताही उत्सव आणि साजरा करायचा नाही असा मी आता निर्णय केलेला आहे. परंतु या युतीमध्ये आज या निवडीमध्ये खरं आज भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन हा एकमताने निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे त्या दृष्टीने युतीला विशेष महत्व आहे. म्हणून मी या दोन्ही महापौर उपमहापौरांचं अभिनंदन करतो.